महाराष्ट्रातील तरुणांसाठी आनंदाची बातमी. राज्य शासनाने talathi bharti दोन हजार पंचवीस हे जाहीर केले असून यंदा तब्बल सतराशे पदांकरिता यासाठी भरती राबवली जाणार आहे. शासकीय नोकरीचे स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांसाठी ही एक मोठी संधी आहे. चला तर मग आपण या भरतीबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिली गोष्ट म्हणजे तलाठी पद नेमके म्हणजे काय? तर तलाठी हा महसूल विभागातील अत्यंत महत्त्वाचे या ठिकाणी पद आहे. प्रत्येक गावामध्ये जमीन, शेती, पिकांची नोंद, मालमत्ता कर, शेतकऱ्यांना सरकारी योजनेचे लाभ पोहोचवणे अशा अनेक जबाबदाऱ्या या ठिकाणी तलाठी पार पाडत असतो. तलाठी पदाचे आकर्षक म्हणजे स्थिर शासकीय नोकरी, गावोगाव कामाची संधी, चांगला पगार व भत्ता या ठिकाणी मिळतो आणि पदोन्नतीची संधी देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. एकूण पदसंख्या पाहून घ्या. यंदा तलाठी भरती अंतर्गत राज्यात सतराशे जागा जाहीर करण्यात या ठिकाणी आलेल्या आहेत. या जागा जिल्हानिहाय या ठिकाणी विभागल्या जाणार आहेत. उदाहरणार्थ पुणे, नाशिक, औरंगाबाद, नागपूर, कोल्हापूर, अमरावती आदी विभागांमध्ये जागांचे वाटप देखील या ठिकाणी केले जाणार आहे. या ठिकाणी महत्वाचं म्हणजे शैक्षणिक पात्रता या ठिकाणी जाणून घ्या. तलाठी भरतीसाठी उमेदवारांनी खालील पात्रता पूर्ण केलेली या ठिकाणी असणे आवश्यक आहे. पदवीधर असणे या ठिकाणी या ठिकाणी आवश्यक आहे. कुठल्याही शाखेतील पदवी या ठिकाणी मान्य असणार आहे. मराठी भाषेचे वाचन, लेखन आणि भाषण ज्ञान असणे या ठिकाणी आवश्यक आहे. संगणकाचे मूलभूत ज्ञान म्हणजेच M S C I T प्रमाणपत्र किंवा समकक्ष कोर्स या ठिकाणी आवश्यक राहणार आहे. आता पुढे जाणून घ्या वयोमर्यादा. सामान्य प्रवर्गासाठी वय वर्ष अठरा ते अडतीस वर्षापर्यंत आहे, तर तेच मागासवर्गीय उमेदवारांसाठी वय वर्ष अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत इतके आहे आणि अपंग उमेदवारांसाठी नियमानुसार सवलत देखील या ठिकाणी दिली जाते. आता जाणून घेऊया निवड प्रक्रियेची प्रोसेस. तलाठी भरतीसाठी उमेदवारांची निवड खालील टप्प्यांनुसार या ठिकाणी पूर्ण होईल. तर ते टप्पे पाहून घ्या. ऑनलाईन अर्ज आणि नोंदणी, नंतर तुमची लेखी परीक्षा सीबीटी म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी होणार. गुणांनुसार मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहिरात लिस्ट तुमची जाहीर होणार. नंतर दस्तऐवज पडताळणी म्हणजे तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असते. मग नंतर तुमचे शेवट नियुक्तीचे आदेश जारी करण्यात येते.
आता जाणून घ्या या ठिकाणी परीक्षा पद्धत म्हणजेच एक्झामचा पॅटर्न कसा राहील. या ठिकाणी विषय, त्याची गुणसंख्या आणि प्रश्नाची संख्या दिलेली आहे. तर या ठिकाणी सामान्य ज्ञानमध्ये मध्ये तुम्हाला करंट अफेअर्स, हिस्ट्री आणि जिओग्राफी आदी विषय या ठिकाणी तुम्हाला अभ्यासायला लागणार आहे. तर त्याची गुणसंख्या जी आहे ती पंचवीस गुण असतील आणि पंचवीस प्रश्न असतील. तर इंग्लिश इंग्लिशसाठी तुम्हाला गुण पंचवीस असतील आणि पंचवीस प्रश्न देखील असतील. तसेच मराठी भाषेच्या व्याकरणासाठी तुम्हाला प्रश्न पंचवीस आणि त्यासाठी पंचवीस गुण. तर बुद्धिमत्ता चाचणीसाठी तुम्हाला म्हणजेच रिझनिंगसाठी पंचवीस प्रश्न आणि पंचवीस गुण. तर एकूण तुमची पण शंभर गुणांची परीक्षा राहील आणि तुमचे एकूण प्रश्न जे असतील ते तुमचे शंभर प्रश्न असतील. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी घेतली जाईल. प्रत्येक प्रश्नाला एक गुण दिला जाईल. नकारात्मक गुणांकन या ठिकाणी नाहीये. तर वेळ जी आहे ती परीक्षेची तुमची नव्वद मिनिटे राहणार आहे. अर्ज प्रक्रिया, जेव्हा तुमचा अर्ज करण्यास सुरुवात होईल त्या ठिकाणी तुम्ही अर्ज कसा करायचा ते पाहून घ्या. अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. नंतर talathi bharti दोन हजार पंचवीस या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. नवीन नोंदणी करून त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचे आहे. आवश्यक माहिती व शैक्षणिक तपशील तुम्हाला त्या ठिकाणी भरायचा आहे. तुमचा फोटो व सही त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि जी फी आहे ती ऑनलाईन तुम्हाला त्या ठिकाणी भरायची आहे. नंतर तुम्ही अर्ज सबमिट करून त्यांची प्रिंट काढायची आहे. आता जाणून घेऊया या ठिकाणी लागणारी अर्ज फी म्हणजे ऍप्लिकेशन फीज किती राहील. तर ओपन प्रवर्गासाठी एक हजार रुपये राहणार आहे. तसेच ओबीसी, एस सी आणि एस टी प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकी फी राहील. अपंग उमेदवारांसाठी त्या ठिकाणी सुद्धा नऊशे रुपये या ठिकाणी फी राहणार आहे. आता पुढे जाणून घेऊया पगार व सुविधा नेमकी कशी राहणार आहे. तर तलाठी पदासाठी प्रारंभीचा जो पगार आहे तुमचा तो पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपयांपर्यंत इतका आहे. पगार जो तुमचा आहे तो सातव्या वेतन वेतन आयोगानुसार आहे. याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी महागाई भत्ता देखील मिळतो आणि घर घरभाडे देखील भत्ता मिळतो. वैद्यकीय सुविधा मिळते. भविष्य निर्वाह निधी सुद्धा मिळतो, म्हणजेच जे की तुमचा पी एफ. नंतर तुमच्या पदोन्नतीची संधी देखील या ठिकाणी असते. जर तुमची पदोन्नती झाली तर तुमचा पगार सुद्धा त्या ठिकाणी वाढत असतो. आता या ठिकाणी जाणून घ्या तलाठी पदासाठी अभ्यास कसा करावा. तर तलाठी परीक्षेत यश मिळवण्यासाठी नियोजनबद्ध अभ्यास महत्वाचा आहे. सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी, महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास आणि राजकारण या ठिकाणी तुम्हाला महत्वाचे राहणार आहे. तर इंग्रजी व मराठीसाठी व्याकरण, शब्दसंग्रह आणि शुद्धलेखन या ठिकाणी आवश्यक राहणार आहे. तसेच बुद्धिमत्ता चाचणीसाठी गणितीय तर्कशक्ती, पॅटर्न, कोडिंग, डिकोडिंग यासारखा अभ्यास तुम्हाला लागणार आहे. मागील वर्षाचे पेपर सोडवणे देखील तुम्हाला त्या ठिकाणी महत्वाचे ठरणार आहे, कारण मागील वर्षाचे प्रश्न देखील त्या ठिकाणी रिपीट होण्याची शक्यता असते. ऑनलाईन टेस्ट सिरीज देणे सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला महत्वाचे राहणार आहे. आता बघून घ्या उमेदवारांसाठी काही महत्वाच्या टिप्स. वेळापत्रक तयार करून रोज ठराविक तुम्ही अभ्यास करावा.
अवघड विषयांकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. चालू घडामोडींचे अपडेट त्या ठिकाणी तुम्ही नेहमी ठेवा. संगणकावर आधारित परीक्षा असल्याने ऑनलाईन तुम्ही सराव देखील करा. आत्मविश्वास आणि सातत्य त्या ठिकाणी तुम्ही ठेवा. आता आपण या संपूर्ण जाहिरातीचा निष्कर्ष काय सांगतो ते पाहून घेऊया. talathi bharti दोन हजार पंचवीस ही राज्यातील तरुणांसाठी एक सुवर्ण संधी आहे. तब्बल सतराशे पदांची ही भरती होत असल्याने लाखो उमेदवार आपली शासकीय नोकरीची स्वप्ने साकार करू शकतात. योग्य तयारी, नियोजन आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर तुम्ही नक्कीच या परीक्षेत यश मिळवू देखील शकता. तर ही होती आजची आपली talathi bharti दोन हजार पंचवीस बद्दलची सविस्तर अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.